नमस्कार मित्रांनो, श्री मोटर्समध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार रविवार. नेहमीप्रमाणे संडे स्पेशलचा व्हिडिओ आपल्याकडे आज येणार आहे. त्याच्यामध्ये आपण सर्व गाड्यांची आपल्याला माहिती देणार आहोत. गाड्याचं मॉडेल, त्याची किंमत, त्याची कंडिशन ही सर्व माहिती आपण देणार आहोत. तसेच व्हिडिओच्या शेवटी आपण ज्या गाड्या नवीन आपल्या येणार आहेत त्या पण गाड्याची माहिती आपण आपणास देणार आहोत. मित्रांनो, आपण सर्वांनी श्री मोटर्सवर भरभरून प्रेम केलं आहे. आम्ही किती वेळा जरी म्हटलं तरी आम्ही हे फेडू शकत नाही. आपलं प्रेम आतापर्यंत आहे तसं यापुढे राहावं अशी आमची इच्छा आहे. मित्रांनो, जसं आम्ही आमच्या कामामध्ये सुधारणा करीत आहोत, नवीन नवीन गोष्टी आम्ही आणण्याचा प्रयत्न करत आहोत. ह्या संडे स्पेशलच्या माध्यमातून खूप लोकांपर्यंत पोहोचण्याचा आम्हाला जम- जमत आहे. त्याच्यामध्ये आपण एक भर टाकत आहोत. आपण मित्रांनो, दर गुरुवारी आपण लाईव्ह सेशन चालू करणार आहोत. आपण याची माहिती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत की दर गुरुवारी आपण लाईव्ह सेशन करणार आहोत. त्याच्यामध्ये आपण एकमेकांशी लाईव्ह कनेक्ट होणार आहोत. त्याच्यामध्ये तुमचे काय मार्गदर्शन असेल, तुमचे काय शंका असतील, हे आम्हाला विचारले जातील. आम्ही याचं माहिती तुम्हाला देऊ किंवा आमच्याबद्दल काय माहिती आहे काय नाही, हे सर्व तुम्हाला लाईव्ह सेशनमध्ये आपल्याला करणार आहोत. तसेच येणाऱ्या नवरात्रानिमित्त सर्वांना नवरात्र शुभेच्छा. त्याच्यामध्ये आपण आपल्या भरपूर ऑफर ठेवणार आहेत आणि नवरात्र दसरा निमित्त आपण एक ऑक्शन बँके फायनान्सच्या गाड्याचा निलाव आपण आयोजित करणार आहोत. त्याची सुद्धा माहिती आपण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तो कसा असेल, त्याची प्रोसेस काय असेल, ही पण माहिती आपण तुम्हाला सर्व त्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. मित्रांनो, आपण काय आज आपल्याला जो स्टॉक अवेलेबल आहे त्याची आपण माहिती घेऊया. चला मित्रांनो, आज आपण सर्व स्टॉक बघून घेऊया. आधी स्टॉक बघा. आपल्याकडं स्पोर्ट बाईक आहेत, स्प्लेंडर आहेत, एच एफ आहेत, प्लॅटिना आहे, एच एफ आहेत, सर्व प्रकारच्या मोपेड गाड्या आहेत. तर आपण आजची सुरुवात आपण सुरुवात मोपेडपासून करूया. या आपली पहिली गाडी आहे ज्युपिटर, टी व्ही ज्युपिटर, दोन हजार तेवीसची गाडी आहे. एम एच बेचाळीसमध्ये गाडी आहे मित्रांनो. या गाडीची आपली संडे स्पेशल ऑफर आहे पंचावन्न हजार रुपये. गाडीची कंडिशन पाहून घ्या. दोन हजार तेवीसची गाडी फक्त पंचावन्न हजार रुपयामध्ये. त्याच्यानंतर मित्रांनो, पुढची गाडी आहे होंडा ॲक्टिवा. ही गाडी दोन हजार बावीसची असून या गाडीची आपली आजची ऑफर आहे अठ्ठेचाळीस हजार रुपये. गाडीची कंडिशन तुम्ही पाहून घ्या. होंडा ॲक्टिवा. मित्रांनो, या गाडीमध्ये आपल्याला सेलेटर, बँकेची एनओसी, नोटरी मिळणार आहे. पुढची गाडी सुझुकी ॲव्हेनेस, दोन हजार चोवीसची गाडी मित्रांनो, फुल कंडिशन गाडी.
गाडीची कंडिशन पाहून घ्या, एक नंबर गाडी आहे. एम एच पन्नासमध्ये गाडी अवेलेबल आहे, एकदम गुड कंडिशन. मित्रांनो, या गाडीची आपली आजची ऑफर आहे बासष्ट हजार रुपये. दोन हजार चोवीस मधली गाडी आहे, ऑक्टोबर मधली एंडिंगची गाडी. पुढची गाडी आपली आहे टी व्ही एस ज्युपिटर. ही गाडी दोन हजार बावीसची आहे. मित्रांनो, गाडीची कंडिशन पाहून घ्या. या गाडीची आपली आजची ऑफर आहे फक्त पन्नास हजार रुपये. आपली पुढची गाडी बघून घेऊ. मित्रांनो, दोन हजार एकोणीसची गाडी आहे, एम एच बारामध्ये गाडी अवेलेबल आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे पस्तीस हजार रुपये. T V S Jupiter. पुढची गाडी आहे डेस्टनी, हिरो कंपनीची गाडी आहे. या कंपनीची या गाडीची आपली आजची ऑफर आहे साठ हजार रुपये. गाडीची कंडिशन पाहून घ्या. पुढची गाडी आपली होंडा ॲक्टिवा दोन हजार बावीसची गाडी आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे अठ्ठेचाळीस हजार रुपये. गाडीची कंडिशन पाहून घ्या. पुढची गाडी आहे टी व्ही एस ज्युपिटर दोन हजार सतराची गाडी, बी एस फोर गाडी. ही गाडी आहे फक्त पंचवीस हजार रुपये. अं, मित्रांनो, आता मोपेड झाला आहे. आता आपण एच एफ स्टॉक बघूया. एच एफमध्ये हिरो एच एफ पहिली गाडी आपली आहे एच एफमध्ये एम एच अकरामध्ये गाडी आहे. दोन हजार बावीसचं मॉडेल आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे अठ्ठेचाळीस हजार रुपये. गाडीची कंडिशन पाहून घ्या, एकदम वेल मेंटेन गाडी आहे. दोन हजार बावीसची गाडी, अठ्ठेचाळीस हजार रुपये एच एफ. मित्रांनो, पुढची गाडी पाहूया आपण. एम एच बेचाळीसमध्ये गाडी आहे, दोन हजार तेवीसची गाडी आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे एकावन्न हजार रुपये. गाडीची कंडिशन पाहून घ्या, एकदम गुड कंडिशन गाडी आहे. आपली पुढची गाडी आहे दोन हजार वीसची गाडी आहे. पुढचं टायर बटन आहे, मागचं टायर बटन आहे. मित्रांनो, या गाडीची आपली आजची ऑफर आहे एक्केचाळीस हजार रुपये. गाडीची कंडिशन पाहून घ्या, दोन्ही टायर फुल कंडिशनमध्ये, बटन टायर आहेत. त्याच्यानंतर पुढची गाडी आपली आहे एम एच सोळामध्ये दोन हजार तेवीसची गाडी आहे, एकदम कंडिशनमध्ये गाडी आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे पन्नास हजार रुपये. एकदम गुड कंडिशनमध्ये गाडी आहे.
मित्रांनो, पुढची गाडी आपली दोन हजार एकोणीसची बी एस फोर गाडी. भरपूर लोकांची रिक्वायरमेंट असते बी एस फोर. या गाडीची आपली आजची ऑफर आहे अडतीस हजार रुपये, थर्टी एट थाउजंड. गाडीची कंडिशन पाहून घ्या, एच एफ डिलक्स. याच्यानंतर आपली पुढची गाडी एच एफमध्ये आहे हिरो एच एफ डिलक्स, दोन हजार तेवीसची गाडी आहे मित्रांनो. या गाडीची आपली ऑफर आहे बावन्न हजार रुपये. आपण गाडीची कंडिशन पाहून घ्या, छान कंडिशनमध्ये गाडी आहे. त्याच्यानंतर पुढची गाडी आहे हिरो एच एफ. मित्रांनो, ही गाडी आहे दोन हजार एकवीसची गाडी आहे. मित्रांनो, गाडीची कंडिशन पाहून घ्या. ह्या गाडीची आपली आजची ऑफर आहे पंचवीस हजार रुपये. त्याच्यानंतर पुढची गाडी आहे एच एफ एम एच बेचाळीसमध्ये गाडी आहे. आता मित्रांनो, आपण स्प्लेंडर स्टॉक बघूया. स्प्लेंडर दोन हजार तेवीसची गाडी आहे मित्रांनो. गाडीचा पुढचा टायर बटन आहे. गाडीची कंडिशन बघून घ्या, एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे पंचावन्न हजार रुपये. सेल लेटर, बँकेची एन नोटी मिळणार याच्यामध्ये. त्याच्यानंतर पुढची गाडी आहे एम एच बेचाळीसमध्ये दोन हजार बावीसची गाडी आहे मित्रांनो. या गाडीची आपली आजची ऑफर आहे त्रेपन्न हजार रुपये. गाडीची कंडिशन पाहून घ्या, वेल मेंटेन गाडी आहे. दोन हजार बावीस एंडिंगची गाडी आहे, ब्ल्यू पट्टा. पुढची गाडी आहे एम एच सोळामध्ये दोन हजार तेवीसची गाडी आहे. ह्याची आपली ऑफर आहे पंचावन्न हजार रुपये. गाडीची कंडिशन पाहून घ्या. पुढची गाडी ब्लॅक एडिशन एम एच पंचवीसमध्ये गाडी आहे. ही गाडी दोन हजार पंचवीसची आहे. या गाडीची आपली सॉरी दोन हजार तेवीसची गाडी आहे मित्रांनो. या गाडीची आपली आजची ऑफर आहे त्रेपन्न हजार रुपये. पुढचा टायर बटन आहे मित्रांनो. गाडी एकदम छान कंडिशनमध्ये, फक्त त्रेपन्न हजार रुपये. पुढची गाडी आपली आहे मित्रांनो स्प्लेंडरमध्ये दोन हजार एकवीसची गाडी आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे पंचेचाळीस हजार रुपये. गाडीची कंडिशन पाहून घ्या, स्प्लेंडर. पुढची गाडी आहे मित्रांनो एम एच चौदामध्ये स्प्लेंडर दोन हजार तेवीसची गाडी आहे. या पण गाडीची आपली आजची ऑफर आहे त्रेपन्न हजार रुपये. दोन हजार तेवीसची गाडी आहे, फक्त त्रेपन्न हजार रुपयामध्ये. पुढची गाडी मित्रांनो Gixxer, Suzuki Gixxer M H चौदामध्ये. या गाडीमध्ये R C book original available आहे. गाडी नाव व्हायला कुठल्या प्रकारची अडचण नाही, एकदम गुड कंडिशनमध्ये गाडी गाडी आहे मित्रांनो. या गाडीची आपली आजची ऑफर आहे चाळीस हजार रुपये. से आपल्या गा- गाडीचं ओरिजिनल आर सी बुक मिळणार आहे. गाडी नाव व्हायला कुठली अडचण नाही मित्रांनो. या गाडीची आपली आजची ऑफर आहे फक्त चाळीस हजार रुपये. पुढची गाडी सेम आहे, जिक्सर दोन हजार अठराची गाडी आहे. या गाडीमध्ये आपल्याला सेल लेटर, बँकेचे एनओसी मिळणार आहे मित्रांनो. या गाडीची आपली आजची ऑफर आहे बत्तीस हजार रुपये. सर्वात स्वस्त स्पोर्ट बाईक फक्त बत्तीस हजार रुपयामध्ये. आता स्पोर्ट बाईकमध्ये पहिली गाडी आपली आहे हिरो एक्स्ट्रीम, दोन हजार चोवीसची गाडी, एकदम गुड कंडिशन गाडी. मित्रांनो, या गाडीची आपली आजची ऑफर आहे साठ हजार रुपये. साठ हजारमध्ये तुम्हाला मिळते दोन हजार चोवीसची हिरो एक्स्ट्रीम फक्त साठ हजार रुपये. गाडीची कंडिशन पाहून घ्या, वेल मेंटेन गाडी आहे. त्याच्यानंतर आपली पुढची गाडी आहे पल्सर एन एस. मित्रांनो, ही गाडी दोन हजार तेवीसची आहे. पुढचा टायर बटन आहे मित्रांनो. N S one twenty five Bajaj फक्त साठ हजार रुपये. गाडी फुल कंडिशन गाडी. त्याच्यानंतर पुढची गाडी आपली आहे बजाज पल्सर रेग्युलर, दोन हजार तेवीसची गाडी आहे मित्रांनो. या गाडीची आजची आपली ऑफर आहे बासष्ट हजार रुपये. एम एच बेचाळीसमध्ये गाडी आहे. दोन हजार तेवीस एंडिंगची गाडी आहे. त्याच्यानंतर पुढची गाडी आपली आहे रायडर, टी व्ही एस रायडर, दोन हजार चोवीसची गाडी मित्रांनो. एकदम गुड कंडिशन गाडी आहे. दोन हजार चोवीसची रायडर. या गाडीची आपली आजची ऑफर आहे सत्तर हजार रुपये. गाडीची कंडिशन पाहून घ्या. डबल सीटमध्ये गाडी आहे. डिजिटल स्पीडोमीटर आहे. एकदम छान कंडिशनमध्ये गाडी. दोन हजार चोवीसची गाडीची कंडिशन पाहून घ्या. एक नंबर गाडी आहे. फक्त सत्तर हजार रुपये. पुढची गाडी मित्रांनो आर वन फाईव्ह, सगळ्यात बेस्ट गाडी. गाडीची झूम करा कंडिशन गाडीची. क्रॅशेस वगैरे काही नाही. वेल मेंटेन गाडी आहे मित्रांनो. का मागचा टायर बटन, पुढचा टायर एकदम ओके. गाडी कुठेही स्क्रॅचेस नाही. दोन हजार चोवीस एंडिंगची गाडी आर वन फाईव्ह. मित्रांनो, या गाडीची आपली आजची ऑफर आहे एक लाख दहा हजार रुपये. एकदम गुड कंडिशन गाडी आहे. पुढची गाडी मित्रांनो करिझमा, दोन हजार चौदाची गाडी आहे. एकदम छान कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो. आर सी बुक ओरिजिनल अवेलेबल आहे. गाडी नाव व्हायला कुठल्याही प्रकारची अडचण नाही. या गाडीची आपली आजची ऑफर आहे पन्नास हजार रुपये, फिफ्टी थाउजंड. पुढची गाडी मित्रांनो दोन हजार एकोणीसची गाडी आहे, बी एस फोर गाडी, होंडा सी बी शाईन. गाडीची कंडिशन पाहून घ्या मित्रांनो. या गाडीची आपली आजची ऑफर आहे अठ्ठेचाळीस हजार रुपये, फोर्टी एट थाउजंड. छान कंडिशनमध्ये गाडी आहे, बी एस फोर. पुढची गाडी मित्रांनो शाईन, दोन हजार बावीसची गाडी आहे. एम एच बेचाळीसमध्ये गाडी आहे. सिल्वर कलर सगळ्यांचा आवडता कलर आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे साठ हजार रुपये. गाडीची कंडिशन पाहून घ्या मित्रांनो.
त्याच्यानंतर पुढची गाडी आहे एम एच तेरामध्ये शाईन, दोन हजार एकोणीसची गाडी मित्रांनो. या गाडीची आपली आजची ऑफर आहे पंचेचाळीस हजार रुपये, फोर्टी फाय थाउजंड. गाडीची कंडिशन पाहून घ्या, एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे. मित्रांनो, आपली पुढची गाडी आहे पॅशन, दोन हजार एकवीसची गाडी आहे. या गाडीमध्ये तुम्हाला R C book original available आहे. एम एच पंचेचाळीसमध्ये गाडी आहे मित्रांनो. गाडी नावाला कुठलीही अडचण नाही. या गाडीची आपली आजची ऑफर आहे पंचेचाळीस हजार रुपये, फोर्टी फाय थाउजंड. बघा, गाडीची कंडिशन पाहून घ्या, छान कंडिशन गाडी आहे. पुढची गाडी होंडा सीडी वन टेन, दोन हजार बावीसची गाडी मित्रांनो. एकदम गुड कंडिशन, क्लीन कंडिशनमध्ये गाडी आहे. टायर कंडिशन चांगली आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे अठ्ठेचाळीस हजार रुपये, forty eight thousand Honda C D one ten. पुढची गाडी मित्रांनो पॅशन, एम एच बेचाळीसमध्ये गाडी आहे, दोन हजार चोवीसची गाडी आहे मित्रांनो. या गाडीची आपली आजची ऑफर आहे साठ हजार रुपये. गाडीची कंडिशन पाहून घ्या, छान कंडिशनमध्ये गाडी आहे. आपली पुढची गाडी आहे एम एच पन्नासमध्ये सुपर स्प्लेंडर, दोन हजार बावीसची गाडी मित्रांनो. या गाडीची आपली आजची ऑफर आहे पन्नास हजार रुपये. रेड पट्टा मध्ये गाडी आहे, रेड कलर, छान गाडी आहे मित्रांनो. पुढची आपली गाडी आहे प्लॅटिना, बजाज प्लॅटिना, दोन हजार चोवीसची गाडी मित्रांनो. ॲव्हरेजमध्ये बेस्ट गाडी. या गाडीची आपली आजची ऑफर आहे पंचावन्न हजार रुपये. गाडी कंडिशन पाहून घ्या. तर मित्रांनो, आपण हा स्टॉक आता पाहिला आहे. आपला नवीन दसरा दिवाळीचा स्टॉक आपल्याकडे अजून भरपूर येणार आहे. जसा स्टॉक येईल, आता तर तुम्हाला माहिती देणार आहे मी कुठला येणार आहे, तसेच जसा स्टॉक येईल तशी माहिती तुम्हाला देणार आहे. बघूया आपण येणार स्टॉक. मित्रांनो, आता आपण जो स्टॉक अवेलेबल आहे तो बघितला. आता आपण येणार स्टॉक बघूया आठवड्यामध्ये. आपल्याकडं या आठवड्यामध्ये दोन हजार चोवीस, तेवीस, बावीसमध्ये स्प्लेंडर आपल्याकडे साधारणतः एक पंधरा गाड्या स्टॉक येणार आहे. स्प्लेंडर प्लसमध्ये टी व्ही एस स्पोर्टमध्ये आपल्याला तीन गाड्या येणार आहेत. एम एच चौदा, एम एच सोळा, एम एच पंचेचाळीसमध्ये आहेत, दोन हजार चोवीसमध्ये आहेत, तेवीसमध्ये आहेत. त्याच्यानंतर शाईनमध्ये आपल्याकडे एक पाच गाड्या येणार आहेत. दोन हजार चोवीस आहे, बावीस आहे, तेवीस आहे. रायडरमध्ये मित्रांनो आपल्याकडे गाडी येणार आहे, चार महिन्याची गाडी आहे. दोन हजार पंचवीसमध्ये गाडी येणार आहे, दोन हजार तेवीसमध्ये गाडी आहे, दोन हजार बावीसमध्ये गाडी येणार आहेत रायडरमध्ये. रेडरमध्ये आपल्या मित्रांनो दोन हजार वीसची गाडी येणार आहे आणि बावीसची गाडी येणार आहे. एम एस सोळामध्ये पल्सर एम एस तेवीसमध्ये आहेत, एम एस चोवीसमध्ये आहे, एम एस पंचवीसमध्ये आहे पल्सर. याच्यामध्ये आपल्याकडे दोन हजार चोवीस, दोन हजार बावीस, दोन हजार अठरा असा स्टॉक येणार आहे.
त्याच्यानंतर सिटी हंड्रेड, प्लॅटिना हे पण आपल्या गाडी येणार आहे आपल्याकडं. त्याच्यानंतर ओलामध्ये आपल्याकडे गाडी एक येणार आहे नवीनमध्ये. अजून आपल्याकडं जो स्टॉक आता ह्या झाला, आपल्याकडे तीस पस्तीस गाड्या स्टॉक येणार आहे. तसेच जसा गाड्या आपल्या स्टॉक येईल तशी आम्ही तुम्हाला रितसर कळवत जाऊ, कुठला येणार आहे कुठला नाही. छोटे व्हिडिओ आपण इंस्टाग्राम किंवा युट्यूबमध्ये टाकत जाऊ. तर मित्रांनो, आपण नेहमी सांगतो आपल्याकडं लोन सुविधा उपलब्ध आहे, परंतु ही लोन सुविधा बारामतीपासून पन्नास किलोमीटर अंतरावरती उपलब्ध आहे. ज्यांचं किलोमीटर बारामती शहरापासून पन्नास किलोमीटर आहे त्यांच्याकडं लोन उपसुविधा उपलब्ध होईल. याच्यामध्ये आमच्याकडे ज्या गाडीचा आरसी बुक अवेलेबल आहे त्या गाडीवर लोन होईल आणि तुमच्या कुठली गाडी आहे आहे आणि नील आहे किंवा बँकेचं लोन फिटलं आहे अशा गाडीवरती आपण दोन हजार अठराच्या पुढच्या गाडीवरती लोन सुविधा उपलब्ध केलेली आहे. मित्रांनो, बऱ्याच लोकांना शंका असते की आम्हाला पत्ता तुम्ही डिटेलमध्ये सांगा. तर मित्रांनो, आपलं शॉपचं नाव आहे श्री मोटर्स. बारामती मधून भिगवण रोडला पेन्सिल चौक आहे आणि तो व्हीपी कॉलेज आहे, बारामतीतील सर्वात प्रतिष्ठित कॉलेज व्हीपी कॉलेज. व्हीपी कॉलेजपासून आपलं शंभर मीटर अंतर अंतरावरती आपलं रुई ग्रामपंचायत रुई म्हणून एक कमान आहे. एच पीचा पेट्रोल पंप आहे, त्या पंपाच्या समोर कमान आहे रुई पाटी. त्या कमानीमधून आतमध्ये आल्यानंतर चारशे मीटरवर डाव्या हाताला श्री मोटर्स आपलं शॉप आहे. जर कोणाला नाही सापडलं तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो, लोनसाठी आपला नंबर आहे एक्क्याण्णव पंचेचाळीस ब्याण्णव अडतीस अडतीस. आपल्या शॉपचा नंबर आहे ब्याण्णव सव्वीस ऐंशी अठ्ठावन्न नव्याण्णव. आणि ज्या लोकांना आपल्या गाड्या एक्सचेंज करायच्या आहेत त्यांना पण आपण चांगली किंमत देऊ. त्यांनी फक्त तुमच्या गाडीचे फोटो, आरसीचा फोटो आणि तुमची अपेक्षित प्राइस. आमचा नंबर आहे एक्क्याण्णव नव्वद अकरा पंचवीस चाळीस ऐंशी. मित्रांनो, नंबर परत सांगतो, नव्वद अकरा पंचवीस चाळीस ऐंशी. या नंबरवर तुमच्या गाडीचे फोटो, आरसी बुकचा फोटो आणि तुमची अपेक्षित किंमत टाकायची आहे, म्हणजे आम्ही तुम्हाला योग्य किंमत देऊ. मित्रांनो, दर रविवारप्रमाणे आपण प्रत्येक रविवारी तुम्हाला संपूर्ण गाडीची माहिती देणार आहोत आणि गुरुवारी आपला लाईव्ह सेशन होणार आहे. तर आपण दिलेल्या प्रेमाबद्दल मित्रांनो सर्वांचं मनापासून धन्यवाद. येणाऱ्या दसऱ्यानिमित्त किंवा नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.